लोकाच्या घरला गेली अशी बोलती ती भाऊजी राखी राखीसाठी नंदा येत्या ती बुडवाई हौशा बहिणीला हौशा बंधू असावा बंधूजी असावा जुन्या साडीला इसावा जुनी र जुनी दादा माझी साडी गेली फाटून सणासुदीला यर बाजार गाठून भरल्या बाजारात बंधूला झाली रात बंधूला झाली उंच साडीला घाली हात भाऊ बहिणीला साडी घेतो मागून भाऊजई मारी हाका, आवले का आवलय भारीतली घेऊ नका बाजार कराया पैस राखा आई बापाच्या माघारी भाऊ भाऊजया कुणाच्या भाऊ भाऊजया कुणाच्या चिमण्या निघाल्या उन्हाच्या जवर आई बाप आहे तवर माहेराला आई आईबापाच्या माघारी सासर गेली एडी आई बापाच्या राज्यात दया दुधाची केली कढी आई बापाच्या माघारी सत्ता नसती ताकावरी साड्यावर साड्या माझ्या घरी किती वाला झाल्या जुन्या भाऊ तुझ लगीन झाल्यापासून किती दिवाळ्या गेल्यास